जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन जाहिरात काल लोकमत या न्यूजपत्रामध्ये आलेली आहे, जे की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. द यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित यवतमाळ, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ येथील ही जाहिरात काल पब्लिश झालेली आहे. आणि यामध्ये कोणते कोणते पदं आहे आणि किती पदं आहे आणि ॲप्लिकेशन करण्याचा कालावधी किती आहे, डेट कधी आहे आणि याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ऑथेंटिक माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आता याच्या अगोदर बऱ्याच साऱ्या सहकारी बँकेच्या जाहिराती आपल्याला पब्लिश झालेल्या दिसते. याच्या अगोदर म्हणजे अहिल्यानगरची झालेली असेल, इकडे चंद्रपूरची झाली होती, त्यानंतर रायगडची झाली होती, सिंधुदुर्गची झाली होती आणि त्यांचे काही निकालही लागले आणि जॉईनही झालेले आहे. आता यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची कालच ही जाहिरात आलेली आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. पहा आता सविस्तर माहिती पहा. द यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत रिक्त पदे सरळ सेवा ऑनलाईन पद्धतीने भरावयाची आहे. याकरिता पात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने आणि ही वेबसाईट आहे www.ydccbank.com या संकेतस्थळावर अथवा बँकेच्या www.ydccbank.org या संकेतस्थळावर अर्ज मागविण्यात येत आहे. पदं पहा कोणते आहे. कनिष्ठ लिपिक यांचे 119 पदं आहे. कनिष्ठ लिपिकचे किती आहे? 119. आणि सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई यांचे 14 पदं आहे. यांचे किती आहे? 14 पदं आहे. समजलं? कनिष्ठ लिपिकचे 119 आणि सहाय्यक कर्मचारी शिपाई यांचे 14 पदं. उपरोक्त पदासाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परीक्षा विधी व कालावधी, एकत्रित वेतन, निवड पद्धती, अटी शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत, परीक्षा शुल्क याबाबत विस्तृत माहिती संकेतस्थळावर दिनांक 18/9/2025 ते 30/9/2025 पर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. म्हणजे तुम्हाला हे जे ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, या तारखेपासून तर या तारखे म्हणजे पुढं आणि खाली आहेच, तुम्हाला दाखवतोच मी पुढं पहा. आणि 18 तारखेपासून तर 30 सप्टेंबरपर्यंत म्हणजे 18 सप्टेंबर टू 30 सप्टेंबरपर्यंत हे इन्फॉर्मेशन आणि एज क्रायटेरिया काय आहे, फी स्ट्रक्चर काय आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या वेबसाईटवर 18 तारखेपासून तर 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला या वेबसाईटवर तुम्हाला बँकेच्या पाहता येणार आहे. प्रस्तुत पदाकरिता केवळ उपरोक्त संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून विहित परीक्षा शुल्क भरलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येईल आणि कोणत्याही प्रकारे केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे फक्त तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि तेही तुम्हाला पेमेंट करायचं आहे. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला आणि पेमेंट नाही केलं तर तो अर्ज हा ग्राह्य धरण्यात येणार नाही, असं इथं यांचं म्हणणं आहे. समजलं? आणि पुढं पहा काय म्हटलेलं आहे. आणि सदर संकेतस्थळाला भरती प्रक्रियेच्या दरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रियेची माहिती याबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी ही उमेदवाराची राहील. प्रत्येक वेळेस तुम्हाला वेबसाईटला भेट द्यावं लागेल, व्हिजिट करावं लागेल आणि नवनवीन अपडेट तुम्हाला घेत राहावं लागेल. ही तुमची जबाबदारी आहे असं आपल्याला इथं ते सांगतात. पुढं पहा. पहा आता, ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात दिनांक 18/9/2025 ते 30/9/2025पर्यंत हा ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे. म्हणजे अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे 18 तारखे, म्हणजे 18 सप्टेंबर या तारखेपासून सुरुवात झाली आहे आणि लास्ट डेट कधी आहे? 30 सप्टेंबर. आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम दिनांक 30/9/2025पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा टाईम देण्यात आलेला आहे. आणि हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ यांचे CEO हे तुम्हाला इथं दाखवलं आहे आणि ठिकाण आणि ही तारीख 17 तारखेला ही न्यूज पब्लिश झालेली आहे आणि याचे अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून टाका. चांगली बँक आहे आणि मध्यवर्ती जिल्हा सहकारी बँक आहे, गव्हर्मेंटल बँक आहे, म्हणून तुम्ही हा ॲप्लिकेशन करून टाका. हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांनासुद्धा या जाहिरातीची त्यांना नक्कीच माहिती मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.